उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना बिस्किट व फळे वाटप, दिग्रस शिवसेनेचा उपक्रम. नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी म्हणून विविध आरोग्यदायी योजना काढून राज्यात आरोग्य सेवा वेगवान होऊन बळकट व्हावी या उदात्त हेतूने रुग्णसेवेसाठी झटणारे माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेकडून उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ग्रामीण रुग्णालय येथे एकत्र येऊन ग्रामीण रुग्णालयात उपचार घेणाऱ्या नागरिकांची विचारपूस करून त्यांना ग्लुकोज बिस्किट व फळे वाटप करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, माजी शहर प्रमुख संजीव चोपडे, संजय कुकडी, उपशहर प्रमुख संदीप रत्नपारखी, डॉक्टर मनोज टेवरे, रामदास पद्मावार, विनायक दुधे, नितीन सोनुलकर, श्याम जामकर, अजय भोयर, राहुल गाडे, अक्षय जयस्वाल, प्रमोद गावंडे, सोनू भगतकर, निलेश कुटे, भूषण रत्ने, गजानन सुकळकर, राजू सुकळकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ATV Maza, अब्दुल रफीक, दिग्रस, यवतमाळ.
शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आदरणीय संजयभाऊ राठोड यांच्या सूचनेनुसार आज दिग्रस शहर शिवसेनेतर्फे दिग्रस ग्रामीण रुग्णालय येथे फळ व बिस्किटांचं वाटप आज शिवसेना दिग्रस शहर यांच्यातर्फे व माननीय शहर प्रमुख डॉक्टर संदीप भाऊ दुधे तसेच शिवसेनेचं पूर्ण दिग्रस शहर यांच्या वतीने आज फळ वाटप झालेलं आहे. फळ वाटप करून आज उत्साहात वाढदिवस साजरा झालेला आहे.